हे सांगू शकाल का?
भैरवनाथ आता आपलं भैरवनाथाचं जे हे आहे ते मेन इकडे आहे, ह्याला काय नाव ते घेतलं,
कोकणातच आहे.
कोकणातच आहे. आणि मूळ आहे तुमचं तिकडे जम्मूच्याला वरती आहे ना भैरवनाथ, तोच भैरवनाथ हेच रूप आहे.
म्हणजे केदारनाथ.
हां, केदारनाथ.
अ, भैरवनाथ.
केदारनाथ नाही, भैरवनाथ. हां, केदारनाथ वेगळं आलं.
वेगळा. हां, बरं.
भैरवनाथ. आणि हे कोकणामध्ये आपल्या कोकणामध्ये आपल्या ह्याला काय रे ते नाव माझ्या गावाचं, त्याची मी माहिती तुम्हाला पूर्ण देतो आपल्या इथली.
कोकणामध्ये कुठे स्थान आहे? हां.
आणि आपण पुजतो इथे भै भैरी भवानीचं आहे ना आपल्या शृंगारपूरला, शृंगारपूर हां, ते कोल शृंगारपूरला आहे आपलं मूळ.
बाजूला जी आहे ती भैरी भवानी, ती शृंगारपूरला. हां, तिथे तर कोणी गे गेलंच नाही आहे मला वाटतं.
हां, नाही, आपले पहिले जात होते सगळे.
हां, आम्ही एक मी दोन वेळेला जाऊन आले.
आपले आपली जी पिढी आहे, हां, ज्या आपल्या पिढ्या आहेत हे बहुतेक जण अजून गेलेले नाही.
हां. नाही आहेत, हो.
म्हणजे मी सुद्धा अजून गेलेलो नाही. मी दहा वेळा जाण्याचा प्रयत्न केला, पण काही ना काही अडचणीने ते राहिलेलं आहे.
हां. पण <laughs> अच्छा. हां, हां. ते एक तासाभरावरती आहे.
काय तर मग मी ज माझं तुळजापूरला जाणं होतं आहे,
हां, पण इकडे नाही होत.
इकडे होत नाही आहे. तुळजापूरला मला गाभाऱ्यात अभिषेकपर्यंत म्हणजे काही न करता मला अभिषेक भेटलेला आहे.
हां, हां, हां.
मी मूर्ती पण तिथे अभिषेक करून गाभाऱ्यात अभिषेक करून घेतलेली आहे.
हां, हां. हां.
मी मुंबईला ठेवली ती,
तो अच्छा. आम्ही पण आणले.
कारण इकडे टाक आहे म्हणून मी ती इथे नाही ठेवू शकत.
हां. बरं, हां.
मग ते आता मी जिथे राहीन ना तिथे ती ठेवतो, असं आहे.
बरं. अ, अ, ही भैरी भवानी जी आहे ती मूळ स्थान प्रचितगडावरती आहे.
हां
तिथे मी गेले होते, पण शेवटच्या टोकावरती मी जाऊ शकले नाही.
हां, शकलं नाही ते.
आणि मग त्यांनी सांगितलं, जे तिथले मानकरी आहेत, तर त्यांना मी कॉल केलेला, तर ते आनंद गुरुजींचे मित्रच निघाले.
हां
तर त्यांनी सांगितलं माझ्या मुलाने आणि सुनेने वरती जाऊन त्या देवीचं सत्व खाली आणलं, आणि कारण प्रत्येकाला ते वरती जाणं अशक्य आहे.
हां, वरती जाणं शक्य नाही म्हणून ते खाली गेलेलं आहे.
हां, खालती आणून ते तिची पूजा करतात.
आणि ते ते पण मला वाटतं कधीतरी सुर्वे सुर्वे तर ह्या शिर्के, तर त्या लोकांनी काय केलं, सगळीकडचे जेवढे आहेत त्यांचे सुर्वे शिर्के यांनी मिळून ते खाली केलेलं आहे.
हो, सुर्वे. सुर्वे आणि शिर्क्यांचं. हां. हां. हां, हां.
काय त्यांनी म्हणजे आपापसात हे करून ते खा मंदिर खाली केलेलं आहे.
बरं. हं. हं, हं.
कारण वरती बहुतेकांना ते शक्य व्हायचं नाही म्हणून ते खाली आणलेलं आहे, असं आहे.
हं. आता मधली अंबा आहे.
आणि आममधली अंबाबाई कोल्हापूर कोल्हापूरची, महालक्ष्मी ती कोल्हापूरची, ज्यो ज्योतिर्लिंग ज्यो ज्योतिबा ज्यो कोल्हापूरचाच, असं आहे.
अंबाबाई म्हणजे कोल्हापूरची, तिच्या बाजूची महालक्ष्मी कोल्हापूरची, आणि त्याच्या बाजूला ज्योतिर्लिंग म्हणजे ज्योतिबा, तो पण कोल्हापूरचाच. हं. अच्छा. आत
आता हे आहे ना भैरवनाथ, ॲक्च्युअल भैरवनाथ ऐक जो आपण आता इथे आपण हे करतो ना, जेजुरीचा खंडोबा आहे ना,
हां. हां, हां. तो हां, हां. <chuckles> अच्छा.
भैरवनाथ. खरं.
हां, हां.
म्हणजे आपल्याला जर कुठे तुम्हाला हे करायचं आहे तर पहिला तुम्हाला जेजुरीला जायचं आहे.
जेजुरीला जायचं का?
हां, जेजुरीवरून तुळजापूर किंवा आपल्या इथलं किंवा तिसरं कोल्हापूरला, तिन्ही मग बाकीचे तिन्ही कोल्हापुरात आहेत असं आहे.
अच्छा. हां. कोल्हापूर. हां, हां. कारण मी जेव्हा शोध घ्यायचा प्रयत्न केला ना.
आता आता आपण जर देव घेऊन, आता आपल्यात पद्धत नाही आहे देव घेऊन जायची पद्धत नाही आहे, पण जर कोकणातला काही भाग नेतो अजूनही, मग ते पहिला जेजुरीला जाणार, तिथून तुळजापूरला जातात, मग कोल्हापूरला येतात, असं आहे.
हां. हां. हं. हां. कोल्हापूरला येतात. अच्छा. कारण अ, जेव्हा मला प्रश्न पडला आणि तुमचं तुमची आठवण नव्हती तेव्हा अ, मी एकांना विचारलं होतं की आ आमची क कुलस्वामिनी भैरी भवानी म्हणजेच तुळजाभवानी आहे का? तर त्यांनी कौल लावलेला, कौल लावून सांगितलं नाही आहे.
तुळजाभवानी. हां.
ती तुळजाभवानी नाही आहे तुमची.
नाही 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 कसं आहे, तुळजाभवानी म्हणजे आपण त्याला भैरी भवानीला तुळजाभवानी म्हणूनच एक साथ घालतो, कळलं का?
तर ते हां. हां, हां. हां.
आपली भैरी भवानी आहे इथे जे आपल्या मूळ ह्याच्यात शृंगारपूरला, पण तिचं पुजतात म्हणजे तुळजापूरच्या भवानी मातेला, असं आहे.
हां. बरोबर. हां. अ, हां. कळलं. हां.
मग त्यामुळं म्हणून तिकडे जातात, नाही तर आपल्याला तिकडे जायची पण गरज नाही. जर तुम्ही शृंगारपूरला जात असाल तर आपल्याला तिकडे जायची काही गरज नाही.
जवळ आहे. हां. गरज नाही. हां.
हां
आणि क क म्हणजे अ, कु कुलस्वामिनी जे मूळ म्हणतात ती आपली महालक्ष्मी आहे असं.
हां, महालक्ष्मी, हां, महालक्ष्मी, हां.
अंबामाता आणि महालक्ष्मी.
आता आपलं काय झालं आहे, आपल्याकडे काय आपलं काय झालं आहे सांगतो.
अंबामाता म्हणजे तीच आपली अंबाई. हं.
एक तर आपलं ग्रामदैवत पण अंबा दे माता आहे, त्याच्यामुळे आपलं क कन्फ्युजन आहे.
हां, हां.
कुलस्वामिनी म्हणजे काय, कुलस्वामिनी कुठली, कुलस्वामिनी बोलतो आपण बोलताना, कुठली माहिती नाही, बऱ्याच जणांना तोच प्रश्न आहे.
हां. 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 हां.
पण ॲक्च्युली ती अंबाबाई, जे आपलं ग्रामदैवत आहे तेच आपलं कुळदैवतमध्ये पण मोडतं.
कुलदैवत आहे.
हां, असं आहे.
असं समजायचं.
हां,
पण अ, कुलस्वामिनी म्हणजे तुळजाभवानी, माहूरची रेणुका किंवा
ते प्रत्येक पट्ट्यानुसार वेगवेगळं होतं. आता रेणुका माता तर तुम्हाला काही पट्टा वेगळा भेटणार, आपल्या इकडे कमी आहे, खूप कमी आहे.
हां. हां. हो.
काही गावांमध्ये आहे, नेमक्या गावांमध्येच आहे.
हं.
जसं आता ह्यांना ते पण रेणुका मातेचं आहे, आपला तुरुंब वगैरे आहेत ना, त्यांची पण रेणुका माता आहे.
हं. हां. हां. हो. हां, हां.
काही रत्नागिरीच्या काही पट्ट्यामध्ये फक्त रेणुका माता आहे, बाकी ठिकाणी नाही आहे.
अच्छा. कुणाची एकविरा पण आहे.
बाई बाकी ठिकाणी भगवती आहे.
हां, बरोबर.
आणि एकविरा मातेचं हे तुम्हाला पट्टा भेटणार ह्याच्यापासूनचा, आपला माणगावपासूनचा पुढे
हां, हां.
तो पट्टा आहे ना, ते एकविरा मातेचं हे करणार.
हं.
त्याच्यानंतर परत पुढे गेलात की रेणुका मातेचं आहे, असं आहे.
हं, हं.
ह्या साईडला पट्ट्याला गेलात तुम्ही की तुळजाभवानीचं आहे.
हं. बरं, मग आता जर का एखादं आपल्याला अ, शुभ कार्य करायचं आहे, तर अशा वेळेला आपण अंबा मातेचीच आठवण करायची, तिलाच अ, तिच्यापुढे आता लग्न जमलं तर लग्नाची पत्रिका जी अंबाईच्या नावाने ठेवायची.
हां, तर आपण काय करतो, हा भैरी भवानी आणि अंबा माता.
हां, बरं.
काय मग मग भैरी भवानी हे आपलं मूळ असं आहे.
भैरी भवानी आणि अंबामाता. मूळ. हां, हां. आता अ, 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 इकडे आमच्या घाटावरती काय पद्धत आहे की अ, वर्षातनं एकदा आम्ही कुलदेवतेची ओटी भरायला जातो.
हां, जातो.
कुलदेव आणि कुलदेवता.
हां
तर आपण वर्षातनं एकदा ओटी भरायची झाली तर कुठे जावं?
हां. कुठे तुम्ही कुठल्याही देवळात जा की आपण तुम्ही ब इथे जा, शृंगारपूरला जा किंवा महालक्ष्मीला जा, तुळजापूरला जा, काय कुठेही तुम्ही ओटी आपण कुठेही भरू शकतो.
हां. हां. चालतं. हां.
कारण आपल्या कुलदैवत म्हणून पाच चाक आहेत, त्यातले दोन ज्योतिर्लिंग येतात आणि एक तीन आपल्या देवी येतात असं.
हो. हां. बरं, आता हे जे टाक आहेत तर ते आपल्या गावाला आहेत. हे आपलं मेन ही सुरुवात सुरुवात या कुटुंबाची इथे या टाका टाकाला पण.
मेन हा इथून मग तुम्ही दहा घरं करा, पण तुमचं कुलदैवत हेच राहणार, मूळ इथेच राहणार.
हां हां हां. मूळ स्थान. हां. हां.
तुम्ही भले टाक तिथे बनवाल, त्याला महत्त्व नाही.
हां. पण आता जर का मुंबईला करायचं झालं तर आपण करू शकतो का?
करतात ना.
आणि ते बरोबर आहे का?
नाही, टाक बनवायचं एक प्रत्येक घराला एक कुळ दिलेलं आहे.
हां.
काय आपण पूजायसाठी तुम्ही बनवा, ती गोष्ट वेगळी आहे, पण सहसा नाही करत.
बरं. हां.
तुम्ही मूर्ती आणा पाहिजे तर.
बरं.
आता मी मूर्ती आणली तुळजा.
हां. पण टाक.
तुम्हाला उदाहरण सांगतो.
हां
माझं घर आणि ह्याचं घर, हे बबन काका हे घरातली माणसं, एक घर एक आडा, ह्यांचं पण मूळ हे,
हां, म्हणजे हे
हं.
ह्याचं मूळ हे,
हां, बाबीचं आहे ते हे.
हं.
हे
हं. अच्छा.
हां, असं आहे.
बरं.
म्हणजे त्याच्यात पण जे तीन फॅमिली वेगवेगळे आहेत,
अ, तुम तुमचं बाबे काकींचं.
बाबीचं आणि हे घर.
हां. पण मग बाबे काकींच्या घरातले कोणी इथे विशेष पाया पडायला?
मग तुमच्या ऐका, नाही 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 त्याला त्यांनी वेगळे म्हणजे कसं आहे सांगतो आता त्याच्यात पण.
त्यांनी वेगळे झाले,
आता तुमचं एक चालत आलेलं आहे, तसा एक बबन भाईंचं एक त्यांची
हं.
वेगळा गेला.
वेगळं हे झालेलं आहे. तसंच बाबीचं दिनकररावांचं एक वेगळं, म्हणजे त्या दिनकररावांमध्ये दिनकरराव आले, परशुरामराव आले, अशोक चव्हाणांचं नाव काय आहे,
हं. हं.
काशीनाथ, शांत काशीनाथ.
शांतारामराव, काशीरामराव, असे पाच सहा जण, सात सात जणं काहीतरी आहेत ते.
हं, हं. हं, हं.
आता आमच्याकडे पण आम्ही एकटे नाही, मी आहे, विनोदचं वेगळं आहे, सचिन वेगळं आहे, नंदू वेगळे आहे.
म्हणजे चुल चुलत, चुलत, चुलत असं ते हे.
हां हां हां, म्हणजे त्या तीन फॅमिली या खऱ्या.
हां. पण मग त्यांनी जेव्हा त्यांचं कार्य असेल तेव्हा हां.
म्हणजे म्हणजे एक सांगतो तुम्हाला, आपले तीन घरं एक म्हणजे कसं आहे, आपला जो पूर्वज होते ते एक होते, हे वेगळे हे वेगळे मध्ये मोडतात.
हां. हां, मग कुटुंब वेगवेगळे झाले.
हे हे घरं नाही, ह्याच्यानंतर
हां.
आम
पप्पाचं आहे.
हं.
आमचं एक आडा होतं. एक आड्याची जशी शेती मुलं वाढत गेली, त्यांची फॅमिली वाढत गेली, तशी ते तीन घरं झाली.
ते घरं झाली असं आहे.
हं, हं, हं.
आणि मग ते जाताना मूळ हे इथेच आहे आपल्या.
पण मग अ, माझं काय म्हणणं आहे की अ, जेव्हा काही कार्य असतं किंवा शुभकार्य किंवा एखादं सुतक वगैरे आलं, तर ते लोकं शुद्धी करायला इथे येऊ शकत नाहीत.
हां हां. कोण?
अ, बाबे काकींकडचे किंवा बबन
ते त्यांच्या घरात करणार,
त्यांच्या घरी करणार ना, त्यांच्याकडं कुळदैवत आहे ना.
त्यांच्या घर.
त्यांच्याकडे नेलं ना त्यांनी.
हां.
अच्छा.
ते कधी नेलं?
म्हणजे त्याला हां, म्हणजे त्या
पाच पुरुषांच्या पाच
हं, हं.
पिढ्या पक्क्या झालेल्या आहेत. असं नाही की आपण आता हे आता आपल्याला माहिती आहेत म्हणून आपण बोलतो, पण ह्याच्या हे जुनं खूप म्हणजे
हं, हं, हं. बरं.
पाच दहा पिढ्या पुढे गेल्या.
ती घरं तिथे वेगळी झालेली आहेत पहिलाच.
बरं, बरं. हं, हं.
म्हणजे ते आपल्याला माहिती एक पकडायचं दोन तीनशे वर्षापूर्वी.
हा हा ना. आणि हे अजून तुला एक गोष्ट पण सांगायची.
अरे पाणी पण घेऊन ये रे.
अ, थांबा मी आणते पाणी.
नाही पाणी राहू दे तुम्ही, तो आणेल.
तर तो एक इतिहास आहे, आमच्या आजीने आम्हाला सांगितला, हे आपलं एक आड आहे आणि ह्या ती तीन घरं त्यावेळेला एक होती, देव एकच होता हा, आणि
हां. एक होते. हां.
हं, हं.
म्हणून तो आपण दुसरा देव आणत नाही आणि इथे पुजतो त्याला.
आणत नाही.
बरं, बरं. ठीक आहे, चालेल. मी बंद करते आता व्हिडिओ.
हो हो चालेल बरं.
खूप छान माहिती मिळाली आहे. कारण हे ब अ, हां.
ॲक्च्युली धनंजयला पण हे सांगायचं होतं, पण त्यालाही माहिती नाही आहे.
त्याला नाही
हं.
तो फक्त पूजा करतात, मी बोललो पूजा
माहिती.
हां, हां.
करा हरकत नाही, फक्त काय आता.
आता काय करते फो अ.